Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers. चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार, चालत फक्त आठ मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर, चालत फक्त दहा मिनिटांच्या अंतरावर मालवण बसस्थानक. Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस.
महायुती सरकारने आपल्या या महाराष्ट्रातील महिलांसाठी अ, योजना आणलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आणलेली आहे. तर या योजनेचा सर्वांनी फायदा घ्यायचा आहे आणि ही योजना म्हणजे ह्या योजनेमध्ये जो फॉर्म भरायचा आहे तो त्याची तारीख पंधरा तारीख आहे आणि त्या पंधरा तारीखपर्यंत अ, सर्व महिलांनी ज्या म्हणजे ज्या ह्या योजनेत बसणार आहेत त्या महिला, त्या सर्व महिलांनी पंधरा तारीखपर्यंत फॉर्म भरून द्यायचे आणि त्या त्या लाभार्थ्यांसाठी जे कागदपत्र वगैरे लागणार आहेत ते पहिल्यांदा जाऊन प पूर्ण करून तो फॉर्म भरून पंधराच्या आत द्यायचा आहे. जर त्यांनी पंधरापर्यंत फॉर्म भरून दिला तर त्यांना ऑगस्टपासून पंधराशे रुपये दर महिना त्या महिलांना त्याचा लाभ घेता येईल. तसेच या म, या योजनेमध्ये जे कागदपत्र लागणार आहेत त्याची प पूर्णपणे त्यांनी खात्री करायची आहे. त्याच्यात अपात्र ज्या अपात्र काही गोष्टी आहेत त्या त्यांनी पहिल्या बघायच्या आहेत. त्याचं सगळं पूर्ण माहिती घेऊन मग ते कागदपत्र तयार करण्यासाठी त्यांनी जायचं आहे. कारण ह्याच्यामध्ये पात्र महिलांचं आणि अपात्र महिला असं सगळं डिटेल आप आमच्याकडे आहे. तर कोणाला जर काय कळत नसेल तर आमच्या महिला मोर्चाकडे येऊन त्यांनी डिटेलमध्ये माहिती घ्यायची आहे किंवा भाजप कार्यालयामध्ये येऊन त्यांनी सगळी माहिती घ्यायची आहे, नंतरच तो फॉर्म भरायला जायचा आहे. कारण ह्याच्यात अटी पण खूप आहेत. म्हणजे प्रत्येक एकवीस ते साठ वयोगटातील महिलांना याचा लाभ मिळणार आहे, पण तो सर्वांना मिळणार नाही आहे. त्याच्यात खूप काही अशा अटी आहेत. एकवीस ते साठ वयोगटातील महिला, विधवा, विवाहित या महिलांना त्याचा लाभ घेता येणार आहे. तसंच ह्याला लागणारे म्हणजे अधिवास दाखला मुख्य लागणार आहे, त्याचं सर्टिफिकेट लागणार आहे. पण त्यांचं उत्पन्न म्हणजे कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाखापर्यंतच असायला पाहिजे. जर त्याच्यावर जर असेल तर त्याचा त्या महिलांना लाभ घेता येणार नाही. तसंच त्या महिलेचं बँकेत खातं पाहिजे, रेशन कार्डमध्ये महिलेचं ते नाव पाहिजे. त्याच्यामुळे सगळी कागदपत्र सगळी कागदपत्र तुम्ही जमा करा आणि नंतर तो फॉर्म भरायला जावा. आणि अपात्रतेच्या ज्या अटी आहेत त्या अटी पहिल्या बघून नंतर तुम्ही फॉर्म भरायला जा.
हां, समजून घ्या तुम्ही. आणि ह्या ह्या योजनेचं सर्व महिलांपर्यंत कानाकोपऱ्यात हे ह्याची माहिती जायला पाहिजे, याच्यासाठी आम्ही ही पत्रकार परिषद घेत आहोत. आणि आम्ही हे सगळं डिक्लेअर करू आणि ज्यांना फॉ फॉर्म हवे असतील तर आम्ही आमच्याकडे उपलब्ध करून घेणार आहोत. त्यामुळे भाजप महिला मोर्चाकडे प्रत्येकाकडे फॉर्म असणार आहे. त्यामुळे प्रत्येक महिलांनी आमच्याशी कॉन्टॅक्ट करायचा आहे. जर त्या आपण स्वतःहून करत असतील तरी काही हरकत नाही, पण काही अडचण असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क करायचा आहे. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.